गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. मागील तासामध्ये आपण तीन संकल्पना पाहिल्या आणि त्या तीन संकल्पनावर आधारित रिकाम्या जागा किंवा बहुपर्यायी रिकाम्या जागा कशा तयार होतात याविषयीचं अध्ययन केलं. त्यामध्ये प्रामुख्याने आपण रोख राखीव निधीची संकल्पना पाहिली. त्यानंतर आपण रेपो दराची संकल्पना पाहिली, जी भारतामध्ये 1992 पासून रेपो दराची संकल्पना वापरण्यात येते. तसेच रिव्हर्स रेपो दर म्हणजे काय, रिव्हर्स रेपो दराची संकल्पना पाहिली. तर ज्या व्याजदराला व्यापारी बँका देशाच्या मध्यवर्ती बँकेला रोखे विकून मध्यवर्ती बँकेकडून अल्प कालावधीसाठी कर्जाऊ निधी घेतात त्या व्याजदराला रेपो दर असे म्हणतात. आणि या उलट ज्या व्याजदराला देशाची मध्यवर्ती बँक इतर बँकांना रोखे विकून इतर बँकाकडून अल्प कालावधीसाठी कर्जाऊ निधी घेते त्या व्याजदराला रिव्हर्स रेपो दर असे म्हणतात. पहा, यामध्ये कन्फ्युजन तुमचं होऊ शकते, रिव्हर्स रेपो दर आणि रेपो दर. जेव्हा व्यापारी बँकांना कर्जाऊ निधीची आवश्यकता असते तेव्हा व्यापारी बँका देशाच्या मध्यवर्ती बँकेला कर्जरोखे विकून कर्जाऊ निधी उपलब्ध करतात, कर्जाऊ निधी मिळवतात. तेव्हा व्यापारी बँकांना मध्यवर्ती बँकेकडून जो व्याजदर आकारला जातो त्याला रेपो दर असे म्हणतात. आणि या उलट जेव्हा देशाची मध्यवर्ती बँक इतर व्यापारी बँकांना कर्जरोखे विकून अल्प कालावधीसाठी कर्जाऊ निधी मिळविते आणि हे निधी मिळाल्याबद्दल देशाची मध्यवर्ती बँक व्यापारी बँकांना जे व्याजदर देते त्याला रिव्हर्स रेपो दर असं म्हणतात. म्हणजे पहा, जेव्हा मध्यवर्ती बँकेला व्याजदर दिला जातो त्याला रेपो दर, आणि जेव्हा मध्यवर्ती बँक व्याजदर देते तेव्हा त्याला रिव्हर्स रेपो दर असे म्हणतात. तर ह्या संकल्पना नीट लक्षात ठेवा. आजच्या तासामध्ये आपण पुन्हा तीन बाबी पाहणार आहोत. पहिली बाब पाहणार आहोत ती म्हणजे वैधानिक रोखता प्रमाण. वैधानिक रोखता प्रमाण म्हणजे काय याबद्दल माहिती पाहणार आणि यावर बहुपर्यायी प्रश्न कसा निर्माण होतो हे पाहणार. त्यानंतर देशातील पतनियंत्रण करण्यासाठी देशाची मध्यवर्ती बँक जे धोरण राबवते त्या धोरणाला कोणतं धोरण म्हणतात? देशाच्या मध्यवर्ती बँकेकडून जे धोरण राबवलं जाते त्या धोरणाला कोणतं धोरण म्हणतात ते एक आपण पाहणार. आणि तिसरं म्हणजे भारतीय वित्तीय रचनेत कोणत्या बँकेला शिखर बँक म्हणतात याविषयी आपण माहिती पाहणार. पहा, पहिली बाब कोणती पाहणार? वैधानिक रोखता प्रमाण म्हणजे काय. दुसरी बाब पाहणार, देशाच्या मध्यवर्ती बँकेकडून जे धोरण राबवलं जाते त्या धोरणाला काय म्हणतात. आणि तिसरी बाब आहे ती म्हणजे भारतातील वित्तीय संरचनेत शिखर बँक कोणती आहे, शिखर संस्था कोणती आहे याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर याबाबत पहिला प्रश्न आपण पाहूया. क्वेश्चन नंबर 58, प्रश्न क्रमांक 58. प्रश्न मोठा आहे. व्यापारी बँकांना त्यांच्याकडील ठेवीपैकी, व्यापारी बँकांकडे ज्या ठेवी जमा होतात त्या ठेवीपैकी काही टक्के रोख रक्कम, काही टक्के रोख रक्कम रोख स्वरूपात बाळगावी लागते. हे रोख रक्कम बाळगण्याचे कायदेशीर प्रमाण म्हणजे रिकामी जागा होय. म्हणजे काय होतं पहा, व्यापारी बँका लोकांच्या ठेवी स्वीकारतात आणि ठेवीमधून जे पैसा निर्माण झालेला आहे, जे भांडवल निर्माण झालेलं आहे ते इतर गरजू व्यक्तींना व्याजाने देतात.
ठेवीदारांना व्याज देतात आणि ज्यांना कर्ज दिलं आहे त्यांच्याकडून व्याज घेतात. त्या दोन व्याजदरामधील फरक म्हणजे व्यापारी बँकांचं उत्पन्न असतं, त्यांचा नफा असतो. मग अशा वेळेस नफा मिळविण्याच्या हेतूने व्यापारी बँका ज्या काही ठेवी जमा झालेल्या आहेत त्या ठेवी जास्तीत जास्त नफा मिळविण्यासाठी इतरांना व्याजाने देतात. परंतु हे व्यवसाय करताना, हा बँक व्यवसाय होताना जर ठेवीदारांना त्यांच्या ठेवी मागता क्षणी परत मिळाल्या नाही तर ठेवीदारांचा बँकेवरील विश्वास उडू शकतो, बँक व्यवसाय संपूर्ण धोक्यात येऊ शकतो. मग अशा वेळेस व्यापारी बँकांकडे ज्या ठेवी जमा होतात त्या ठेवीपैकी काही टक्के रोख रक्कम बँकांना स्वतःजवळ बाळगावी लागते आणि हे रोख रक्कम बाळगण्याचे जे कायदेशीर प्रमाण आहे त्या कायदेशीर प्रमाणालाच वैधानिक रोखता प्रमाण असे म्हणतात. म्हणजे व्यापारी बँकांना त्यांच्याकडील ठेवीपैकी काही टक्के रोख रक्कम रोख स्वरूपात बाळगावी लागते आणि हे रोख रक्कम बाळगण्याचे जे कायदेशीर प्रमाण आहे त्याला वैधानिक रोखता प्रमाण असे म्हणतात. म्हणून वैधानिक रोखता प्रमाणावर जो बहुपर्यायी प्रश्न निर्माण होतो तो अशा पद्धतीचा होतो. त्याचा पहिला पर्याय असतो आहे समजा रेपो दर, अ रेपो दर, ब बँक दर, क रोख राखीव निधी आणि ड वैधानिक रोखता प्रमाण. तर याचं योग्य उत्तर आहे ड वैधानिक रोखता प्रमाण. कारण व्यापारी बँकांना त्यांच्याकडील ठेवीपैकी काही टक्के रोख रक्कम रोख स्वरूपात बाळगावी लागते. हे रोख रक्कम बाळगण्याचे कायदेशीर प्रमाण म्हणजेच वैधानिक रोखता प्रमाण होय. म्हणून ड पर्याय हा योग्य पर्याय आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 59, प्रश्न क्रमांक 59. पतनियंत्रण करण्यासाठी मध्यवर्ती बँक, पतनियंत्रण करण्यासाठी मध्यवर्ती बँक जे धोरण राबवते त्यास रिकामी जागा धोरण असे म्हणतात. म्हणजे देशातील चलन पुरवठ्यावर, देशातील पतपुरवठ्यावर, देशातील पैशाच्या पुरवठ्यावर, मग तो पतपैसा असो की कागदी पैसा असो, कागदी चलन असो, त्या चलन पुरवठ्यावर, त्या पतपैशावर नियंत्रण करण्यासाठी मध्यवर्ती बँक जे धोरण राबवते त्यास रिकामी जागा धोरण असे म्हणतात. कोणतं धोरण म्हणतात? अ पर्याय आहे अंदाजपत्रकीय. अंदाजपत्रकीय धोरण हा पर्याय अयोग्य आहे, कारण अंदाजपत्रकीय धोरण हे अर्थसंकल्पाबाबत असतं. त्यानंतर ब आहे राजकोषीय धोरण. राजकोषीय धोरणसुद्धा अर्थसंकल्पाबाबत असतं किंवा टॅक्सच्या संदर्भात असतं, म्हणून ब पर्यायसुद्धा अयोग्य आहे. क पर्याय आहे मौद्रिक. तर क पर्याय हा योग्य पर्याय आहे, कारण पतनियंत्रण करण्यासाठी मध्यवर्ती बँक म्हणजे देशाची मध्यवर्ती bank, Reserve Bank of India जे धोरण राबवते त्यास मौद्रिक धोरण असे मानतात. तर हे जे मौद्रिक धोरण आहे ते मध्यवर्ती बँकेकडून देशातील चलन पुरवठ्यावर नियंत्रण करण्यासाठी राबवलं जाते, म्हणून क पर्याय हा योग्य पर्याय आहे. आणि ड पर्याय होता वरीलपैकी नाही. तर वरील तीनपैकी एक उत्तर आहे ते म्हणजे क पर्याय मौद्रिक, म्हणून त्या ठिकाणी ड पर्याय सुद्धा चुकीचा आहे. तर अ पर्याय अंदाजपत्रकीय अयोग्य आहे, ब पर्याय राजकोषीय अयोग्य आहे, ड पर्याय वरीलपैकी नाही हाही अयोग्य आहे, कारण क पर्याय मौद्रिक धोरण हा योग्य पर्याय आहे, कारण मध्यवर्ती बँकेकडून जे धोरण राबवलं जाते त्याला मौद्रिक धोरण असे मानतात. त्यानंतर क्वेश्चन नंबर 60, क्वेश्चन नंबर 60, प्रश्न क्रमांक 60. भारतातील वित्तीय रचनेत रिकामी जागा स्थिर शिखर संस्था म्हणून कार्य करते. प्रश्न नीट आहे का? भारतातील वित्तीय रचनेत रिकामी जागा शिखर संस्था म्हणून कार्य करते, म्हणजे भारतातील जी वित्तीय रचना आहे या वित्तीय रचनेत बँकांवर नियंत्रण ठेवण्याचं काम, तसंच इतर वित्तीय संस्थांवर नियंत्रण ठेवण्याचं काम, चलन पुरवठ्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम, अर्थव्यवस्थेमध्ये स्थैर्य निर्माण करण्याचं काम, या दृष्टिकोनातून भारतीय वित्तीय रचनेत रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही शिखर संस्था म्हणून कार्य करते. म्हणून प्रश्न विचारलेला आहे, भारतातील वित्तीय रचनेत रिकामी जागा शिखर संस्था म्हणून कार्य करते. अ आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, ब आहे स्टेट बँक ऑफ इंडिया आणि क आहे बँक ऑफ महाराष्ट्र आणि ड आहे वरीलपैकी नाही. तर या चार पर्यायापैकी कोणता पर्याय योग्य आहे? तर तो आहे अ, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. कारण रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भारतातील वित्तीय रचनेत रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया शिखर संस्था म्हणून कार्य करते. थोडक्यात भारतातील वित्तीय रचनेत रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया शिखर संस्था म्हणून कार्य करते, म्हणून अ पर्याय बरोबर आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. ब पर्याय स्टेट बँक ऑफ इंडिया, क पर्याय बँक ऑफ महाराष्ट्र आणि ड पर्याय वरीलपैकी नाही. हे ब, क आणि ड तिन्ही पर्याय अयोग्य आहेत. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र हो आपण थांबूया. धन्यवाद.